व्यासपी स्टेज ह्या नावाची ओळख नसलेले आमचे आदिवासी बांधव आणि व्यासपीठ स्टेज हे काय आहे ते दाखवून देण्यासाठी एक संघर्ष करत एक प्रकल्प अधिकारी सर्व संघटनांना एकत्रित करून सगळ्यांचे बोल बोलकाने ऐकून हसतमुखाने सगळ्यांना उत्तरं देत आज या ठिकाणी सर्व संघटना एकत्रित करून या ठिकाणं भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित भरवला त्याबद्दल सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं प्रथमता प्रकल्प अधिकारी देसाईसाहेब आणि त्यांची टीम त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या जोरात वाजाव्या कारण की एक देशापलीकडे देश आहे त्या देशापलीकडे एक देश आहे त्याच्यापलीकडे एक देश आहे त्याच्या स्वातंत्र्य रूढी परंपरा आहे तो जंगलामध्ये राहणार तो निसर्गाची पूजा करतो तो निसर्गाच्या सान्निध्यात राहतो तो वसवसलेल्या जगापासून कोस दूर राहतो आणि वसवसलेल्या जगापासून कोस दूर राहिल्यामुळे अनेक या ठिकाणच्या सुखसुविधांपासून तो वंचित राहिला गेला आणि त्या वंचित राहिलेल्या व्यक्तींना या ठिकाणं ज्या ठिकाणं सर्वजणांनी एकत्रित बोलून आ, या ठिकाणं मान्य मार्गदर्शन या करण्यासाठी मान्य वळसे पाटील साहेबांनी ज्या स्वरूपात महाराष्ट्राला एक संदेश दिलेला आहे की घोडेगाव आणि जुन्नर या विभागामध्ये जर का आदिवासी लोक आहेत आणि त्याच्यासाठी काय प्रकल्पांच्या माध्यमातून काम करता येईल एक स्वर्ग उगवला ते मान्य वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणं काम केल्यामुळं या ठिकाणी डोंगरामध्ये झोपड्या आणि झोपड्याच्या नंतर आज बंगले असं साहेब विनंती करण्यासाठी आज आपल्यासमोर या ठिकाणी उभं राहिलो पश्चिम महाराष्ट्र चार जिल्ह्याचं अंतर्गत या ठिकाणी काम करतं हे घोडेगाव प्रकल्प परंतु आपल्याला एक विनंती आहे की जुन्नर आणि गोडेगाव आंबेगाव सोडून चार जिल्ह्याला पलीकडसुद्धा आपण लक्ष द्यावं आपण गरिबांचे मायबाप आहात आदिवासी पार्धी समाज देखील आहे भिल्ल समाज आहे ठाकर आहे कातकाडी आहेत आज देखील घर विना जागा विना शासकीय सवलती विना आधार कार्ड विना जीवन जगत आहे आणि मग हे माणसं आहेत वारंवार ते घर झाले की त्यांच्यासाठी रस्ते त्यांच्यासाठी कॉन्क्रीटकरण त्यांच्यासाठी ज्या ठिकाणं घरांची आणि ह्याची व्यवस्थता झालेली आहे त्या ठिकाणचा विषय थोडासा थांबून जर पालामध्ये प्रकाशाचा दिवा उजाडणा करता त्याला जर दिवा देता आला त्याला जर लाईट देता आली आणि त्याला जर का शासनाच्या सवलती पोहोचवता आल्या तर साहेब कदाचित त्याची पोटाची भरपट थांबेल हे बोलण्याचं उद्देश हे आहे की आम्ही स्वतंत्र नंतर उद्याचा पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरवा मला वाटतं एकोण हा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करण्यास आपण उद्या चाललेलो आहोत परंतु व्या स्वातंत्र्य दिनाच्या सण साजरा करत असताना आपण हे सुद्धा विसरत चाललेलो आहोत त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मेलेल्या कोंबड्या मेलेले बकरे खाऊन जगणारी लोकं आहेत शेळ्या अन्नावर जगणारी लोकं आहेत त्यांच्यासाठी आपण एक विशेष स्वरूपाचे त्या ठिकाणं हे करावं बरंच काही बोलण्याजोगं आहे परंतु आज आनंदाचा दिवस विषय असा आहे की पहिल्यांदा भारत स्वातंत्र्यानंतर पालामधून या ठिकाणं व्यक्त होण्यास आम्हाला संधी मिळाली या ठिकाण आमचे विदर्भ आणि मराठवाड्याचे बवन गोरमांशी देखील या ठिकाण या कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत जास्ती काय बोलणार नाही परंतु आदिवासी दिनाच्या विषयातून आपण ज्या स्वरूपात देसाई साहेबांनी कार्यक्रम भरवला यात पुन्हा खेळ पडो नाही सर्व संघटित संस्थांनी वारंवार पुढील देखील अजून बदल करत चांगल्या रीतीने सर्व आदिवासी कुटुंबाला एकत्र घेऊन अशा स्वरूपाचा कार्यक्रम भराव एवढीच विनंती वाळतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी यानंतर आजचे प्रमुख वक्ते मार्गदर्शक सन्माननीय